बघा, हे जे सरकार आहे महाराष्ट्राचं, सध्याचं मुख्यमंत्री शिंदे सरकार, हेच मुळी भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालं. त्यांचं धोरण असं आहे, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, पुन्हा पैसा, पुन्हा सत्ता. प्रत्येक निवडणूक हे त्या पैशाच्याच मोजमापानं करतायत. मग विधान परिषद असेल, शिक्षकांचे असेल, पर्यंत असेल, माणसं आणि मतं विकत घ्यायची हे त्यांचं धोरण आहे. त्यानुसार त्यांनी वाटल्या असतील, साड्या वाटल्या असतील, अजून काय वाटलं असेल, पण शिक्षक स्वतःला बाजारात उभं करून घेणार नाही विकण्यासाठी. या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये गोपाळराव गुळवे हे महाआघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने पहिल्या फेरीमध्ये विजयी होतील. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या सर्व जागा, मुंबईमध्ये अनिल परब पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघात जमो अभ्यंकर, नाशिकमध्ये गुळवे पाटील, संदीप गोपाळराव गुळवे आणि कोकणामध्ये रमेश कीर हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत.
साहेब, निवडणूक आयोगाला हे सगळं दिसत नाहीये का? की व्हिडिओ व्हायरल होत आहे, लोक व्हिडिओ ट्विट करताय, निवडणूक आयोग का बरं याला गांभीर्याने घेत?
निवडणूक आयोग हा ईस्ट इंडिया कंपनी गुजरातचा नोकर आहे, बरं का. ईस्ट इंडिया कंपनी गुजरात त्यांच्या नोकरीवर असल्यामुळे त्यांना हे दिसत नाही. Thank you.
आपल्याही उमेदवारावर असे आरोप.
आरोप करू द्या ना. आरोप आम्ही का सत्तेत आहोत का? नाशिकला येऊन याच हॉटेलमध्ये काय चाललं होतं आपल्याला माहिती आहे.
सर, पुण्यामध्ये Drugs, सर, पुण्यामध्ये
त्याच ड्रग्सच्या पैशातून सध्याच्या सरकारचे खिसे भरले जात आहेत. वारंवार हे आम्ही आरोप नाही केले, आम्ही पुरावे दिलेले आहेत. यांना पाठिंबा देणारे, यांना पाठबळ देणारे पोलीस, प्रशासन, आमदार आणि खासदार हे कोणत्या पक्षाचे आहेत हे समोर आलेलं आहे.